समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळी समडोळी बंधारा दुरुस्तीच्या कामाला राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते प्रारंभ. कोथळी समडोळी बंधाऱ्यामुळे तीस गावांचा नळपाणी पुरवठ्याचा व साडेचार हजार हेक्टर शेतजमिनीचा प्रश्न सुटला आहे. बंधाऱ्याच्या पिलरची मोठी पडझड झाल्याने तसेच बांधकाम कमकुवत होऊन बंधाऱ्यास धोका निर्माण होऊन बंधाऱ्याचे अस्तित्व धोक्यात आले होते. येथील शेतकऱ्यांचा व पिण्याच्या पाण्याचा भविष्यात पाणी प्रश्न ऐरणीवर येण्याची शक्यता निर्माण झाल्याने येथील शेतकरी व ग्रामस्थ चिंतेत होते. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाठपुरावा करून या बंधाऱ्यासाठी सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांचा निधीतून या बंधाऱ्याला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. कोल्हापूर पद्धतीचा कोथळी समडोळी बंधाऱ्यासाठी विशेष दुरुस्ती व विस्तार सुधारणा योजनेच्या निधीतून सहा कोटी त्र्याहत्तर हजारांचा निधी उपलब्ध झाला असून या कामाचा शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी कोथळी, दानोळी व समडोळी येथील ग्रामपंचायत पदाधिकारी सह मान्यवर उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.
साडेचार हजार हेक्टर शेतीच्या क्षेत्राचा आणि जवळपास तीस गावाचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न त्यामुळं निर्माण झालेला होता. येणाऱ्या काळामध्ये ह्या बांधाऱ्याची दुरुस्ती झाल्यानंतर हा सगळा प्रश्न निश्चितपणे मिटेल आणि चांगल्या पद्धतीचं मुबलक पाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचं पाणी मिळेल असा विश्वास या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करायला हरकत नाही. यासाठी म्हणून राज्य सरकारनं जे सहकार्याची भूमिका घेतली त्याबद्दल सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.